उन्हाच्या झळापासून वाचण्यासाठी आपण जसं नारळ पाणी पितो, इतर फळांचा रस पितो, थंडगार शीतपेय असेल ते पितो, तसंच वाघांना त्यांचं शरीर थंड ठेवण्यासाठी वन विभागाकडनं त्यांच्यावरती असा पाण्याचा फवारा मारत असतात. आपण इथे समोर बघत असाल, एका वाघावरती पाण्याचा फवारा मारला जातो आहे. दुपारच्या वेळ आहे आणि दुपारच्या वेळीच त्याचं शरीराचं तापमान कमी ठेवण्यासाठी आणि नियंत्रित ठेवण्यासाठी अशा प्रकारे त्याच्या अंगावरती पाण्याचा फवारा जो आहे तो मारण्यात येतो आणि ते मारल्यानंतर हा वाघोबा देखील अतिशय शांतपणे हा शीतलतेचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतोय.
उन्हाच्या काहिलीत थंड पाण्याचा शिडकावा सगळ्यांनाच हवा हवासा वाटतो. नॅशनल पार्कमधील वाघोबाही सध्या दुपारच्या रणरणत्या उन्हात असाच गारवा अनुभवतायत. पिंजऱ्यातील वातावरण थंड राहावं यासाठी वन विभागानं पंखे तर लावले आहेतच, त्याचबरोबर आता पिंजऱ्यात थर्मामीटरही लावण्यात आलेत.
आपण या ठिकाणी रेस्क्यू सेंटरला आहोत. तिथे मॅक्झिमम लेपर्ड आपल्याकडे आहेत आणि ह्या प्राण्यांसाठी आपण वरती ॲग्रोनेट वगैरे लावलेलं आहे की यांच्या सेकंडरीमध्ये अर्धी सावली आणि अर्धी ऊन अशी आपण व्यवस्था केलेली आहे. आपण नाईट हाऊसमध्ये त्यांच्यासाठी तापमान त्या रूमचं बघण्यासाठी आपण तिथे ऑटोमॅटिक आणि मॅन्युअली असे दोन टाईपचे आपण थर्मामीटर्स लावलेले आहेत.
उन्हाळ्यात नॅशनल पार्कमध्ये पिंजऱ्यातील वाघ आणि बिबट्यांसाठी जसं नियोजन वन विभागानं केलंय, तसंच जंगलातील प्राण्यांसाठी देखील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलंय.
वाईल्ड ॲनिमल्सच्याबद्दल असं आहे की इकडे पाण्याचा साठा मुबलक आहे नॅशनल पार्कमध्ये. पाण्याचा अजिबात तुटवडा नाही आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. आणि आम्ही आर्टिफिशियल वॉटर होल्स पण प्राण्यांसाठी तयार केले आहेत, जिकडे आम्ही ह्याच पाणी त्या आर्टिफिशियल वॉटर होल्समध्ये पण आम्ही प्राण्यांना देत आहोत.
सध्या कडक उन्हाच्या लाटेपासून वाचण्यासाठी आपण वेगवेगळ्या उपाययोजना करतो, पण प्राणी आणि पक्ष्यांना शहरात पिण्यासाठी सहज पाणी उपलब्ध होत नाही. त्यासाठी आपल्या पातळीवरही जमेल तसे प्रयत्न करणं आवश्यक आहे, तेही चांगल्या पर्यावरणासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह उदय जाधव, ibnlokmat, Mumbai.